रसिकहो नमस्कार. गेल्या आठवड्यात आपण जयसिंगपूर येथील ज्येष्ठ रंगकर्मी सुभाष टाकळीकर सर यांच्याशी संपूर्ण नाट्यप्रवास त्यांचा जो आहे आणि त्यांची जी संस्था आहे जी आत्ता सुवर्ण महोत्सवामध्ये आहे नाट्यशुभांगी, याविषयी बोलत आहोत. तर हीच बातचीत आज आपण पुढं अशीच चालू ठेवूया. ऐतिहासिक पौराणिक वेगवेगळ्या विषयावरची नाटकं करता करता जसा काळ बदलला तसं आधुनिक काळामध्ये जे विषय आहेत त्याची मांडणी आपल्या नाटकातून आपण संस्थेमार्फत करताय, त्याविषयीचा अनुभव काय आहे?
हो. आतापर्यंत जी आम्ही स्पर्धेमध्ये वगैरे जी नाटकं केली आणि जी नाटकं आमच्या नाट्यशुभांगीनं सादर केली ती मुख्यत्वे दोन दृष्टिकोन आम्ही ठेवले होते की आपण राज्यनाट्य स्पर्धेमध्ये जे नाटक ठेवू त्याचे प्रयोग किमान दोन तीन तरी आपल्याला गावामध्ये किंवा इतरत्र करता यावेत, ही जाणीव आम्ही पहिल्यापासून ठेवली होती.
हं. हं. बर. हं, हं. बर.
मग ते रायगडाला जेव्हा जाग असेल किंवा इथे ओशाळा मृत्यूसारखे नाटक असेल. आता सामाजिक भान म्हणाल तर गेल्याच वर्षी आम्ही एल्गार हे नाटक आमचे जे स्थानिक लेखक आहेत मिलिंद शिंदे म्हणून, त्यांनी लिहिलेलं नाटक आम्ही निवडलं.
हं. हं. बर.
हे नाटक पूर्णपणे तृतीयपंथीयांच्या ज्या वेदना आहेत ह्या वेदना समाजापुढं मांडणारं नाटक आहे.
हं. हं.
खरं तर त्याच्यामध्ये तृतीयपंथीयांच्या भूमिका करायला पहिल्यांदा कलाकारच कोण तयार नव्हते, पण मी पहिल्यांदा तयार झालो.
हं.
आता सिनियर माणूस तयार आहे म्हटल्यानंतर ज्युनियर माणसं पण तयार झाली.
हं, हं. बर.
असे सात आठ तृतीयपंथी पुरुष कलाकार आमच्यातले तयार झाले.
हं.
आणि हे दोन अंकी नाटक कोल्हापूरला आम्ही गेल्या वर्षीच्या स्पर्धेमध्ये सादर केलं. आणि तृतीयपंथीयांच्या काय वेदना आहेत आणि समाजाप्रती त्यांचं काय मागणं आहे आणि समाजानं या तृतीयपंथीयांसाठी काय केलं पाहिजे याची एक पब्लिकला जाणीव करून देणारा हा आम्ही प्रयोग त्याच्यामध्ये सादर केला.
हं. हं. बरोबर.
आणि इतर वेळेला जे काय आम्ही एकांकिका वगैरे सादर करतो त्याच्यामध्ये पर्यावरणाचं रक्षण म्हणा किंवा जातीय सलोखा राहील, त्यानंतर मतदानाची प्रक्रिया वाढावी, कुठल्याही पक्षाचा प्रचार न करता नागरिक म्हणून जे काय कर्तव्य करायचं अशा प्रकारची एकांकिका वगैरे प्रबोधनात कार्यक्रम आम्ही नेहमी करत असतो.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामध्ये वृक्षारोपण करणं, त्याचं संरक्षण करणं, धार्मिक जातीय सौहार्द कसा राहील अशा प्रकारे काय कलाकृती सादर करता येतील अशा आम्ही सादर करत असतो.
हं. हं. बर.
कारण आमच्या संस्थेमध्ये सगळ्या जातीचे सगळ्या पक्षाचे लोक आहेत, पण ते आमच्या संस्थेमध्ये येतात त्यावेळेला आपले स्वतःचे अभिनिवेश बाजूला ठेवून नाटकाची सेवा म्हणूनच आमच्या संस्थेमध्ये येत असतात, कलाकार म्हणून येतात.
हं. कलाकार म्हणूनच थोडक्यात.
काही माणसं तर अशी आहेत की त्यांना नाटकातल्या कुठल्याही अंगाविषयी देणं घेणं नाही, पण सांस्कृतिक कार्यक्रमाची आवड असलेली माणसं आमच्या ग्रुपमध्ये आहेत.
हं. बर.
तर अशा मंडळींचं मोहळ आमच्यामध्ये आहे जे कधी भूमिका करत नाहीत, पण ते आम्हाला आमच्या कार्यक्रमाचं नियोजन करून देणं, आर्थिक आघाडी सांभाळणं अशा प्रकारच्या त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मदत करत असतात.
बर. हं. हं.
आणि खरं म्हणजे आमच्या नाट्यसंस्था आमची जी स्थापन झाली त्यावेळेला सुरुवातीला डॉक्टर एस के पाटील म्हणून लोकनियुक्त नगराध्यक्ष होते जयसिंगपूरचे.
बरं, जयसिंगपूरचे. अच्छा.
त्यावेळेला त्यांनी ती संस्था स्थापन केली. त्यावेळेला बाबा निकम, आमगोंड पाटील अशी दिग्गज मंडळी होती. त्यानंतर आज जे राजेंद्र पाटील यड्रावकर जे माजी मंत्री, आता आमच्या विद्यमान आमचे आमदार आहेत, त्यांचे वडील शामराव अण्णा यड्रावकर, त्यांनी आम्हाला त्या संस्था स्थापनेच्या वेळेला फार प्रोत्साहन दिलं.
हं.
आणि आज ही मंडळी म्हणजे यड्रावकर फॅमिली, जयसिंगपूर नगर परिषद, रोटरी क्लब, आमच्या जयसिंगपुरातल्या सामाजिक संस्था यांचं आम्हाला भयंकर सहकार्य आहे.
हं, हं. बरं.
आणि त्यांच्या सहकार्यामधूनच दरवर्षी, हे तिसरं वर्ष आहे, आम्ही मनोरंजन स्कीम राबवतोय.
अच्छा.
आता व्हायला लागले काय की व्यावसायिक नाटकं आमच्या जयसिंगपुरात तसं आणणं हे अवघड ठरतं आणि थिएटरसुद्धा आमचं काय तीन सव्वा तीनशेच कॅपॅसिटीज आहे, त्यामुळं मुंबईची नाटकं वगैरे येत नाहीत.
हं. हं, हं. बरोबर. हं.
मग आम्ही मनोरंजन स्कीम सुरू केली आहे. सहा सात अशी व्यावसायिक नाटकं आम्ही दाखवतो.
बरं.
त्यासाठी आम्ही सदस्य संख्या निश्चित केलेली आहे आणि तेवढ्याच आम्ही प्रवेशिका पाठवतो.
हं.
एका पासवरती दोघांना प्रवेश.
हं.
आणि आमचं थिएटर हाऊसफुल होतं.
बरं.
गेली तीन वर्ष अशी दरवर्षी आम्ही सहा सात नाटकं दाखवलेली आहेत, दर्जेदार नाटकं की जी आमचे जयसिंगपूरचे लोक बाहेर कुठे जाऊन बघत नाहीत, असे आमचे कार्यक्रम सध्या त्याही स्कीममधनं चालू आहेत.
बरं. हं. हे सगळं नाट्यशुभांगीच्या बॅनरवर चालू आहे.
नाट्यशुभांगीच्या बॅनरवर चालतं.
बरं.
आणि विशेषतः आमचा आत्ता जो सुवर्ण महोत्सव चालू आहे त्यामुळं दरमहा आम्ही एक एक कार्यक्रम हातात घेतो आहे.
हां. बरं.
त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही प्रशिक्षण शिबिर घेतलं, बालनाट्य शिबिर घेतलं, त्यानंतर एकपात्री अभिनय स्पर्धा घेतल्या, कराओके स्पर्धा घेतल्या आणि नाट्यशुभांगीच्या परिवारातल्या जेवढ्या महिला आहेत किंवा हितचिंतक आहेत अशा केवळ महिलांचा आम्ही एक कार्यक्रम तिथं घेतला महिला दिनाच्या निमित्तानं.
हं. हं. बरं. हं. हं.
आणि परत आमचा पुढचा संकल्प असा आहे की समूहगीत स्पर्धा, समूह नृत्य स्पर्धा आणि डिसेंबरमध्ये सांगता समारंभ, त्यावेळेला स्मरणिका प्रसिद्ध करणं वगैरे आणि चार पाच नाटकं व्यवसायात दाखवणं.
बरं. हं. हं.
आणि जसं आम्ही रौप्य महोत्सवाच्या वेळेला दोन हजार साली राहुल सोलापूरकरना आणलं होतं, दणक्यात पाच दिवस कार्यक्रम केला होता.
हं. बरं.
तसाच यंदाच्या डिसेंबरमध्ये आम्ही दणक्यात शेवटचा कार्यक्रम करणार आहे, सांगता समारंभ आम्ही करणार आहे.
सांगतेला. अच्छा. बरं.
आणि या बाबतीमध्ये मला एक मुद्दाम ऋणनिर्देश करावासा वाटतो की सांगली आकाशवाणी केंद्रामध्ये जेवढे कलाकार इथं निवेदक, उद्घोषक म्हणून ज्याने ज्यांनी कामं केलीत, मग ते जरंडीकर असतील, गडदे असतील, संजय पाटील असतील, शशांक लिमये असतील, या सगळ्या मंडळींनी आम्हाला तेव्हापासून सहकार्य केलेलं आहे.
हं. हं.
आमच्या कार्यक्रमांनासुद्धा प्रसिद्धी दिलेली आहे. काही आकाशवाणीच्या नभोनाट्यामध्ये माझे बी एन चौगले सर आमचे गुरु किंवा मी स्वतः या नभोनाट्यातसुद्धा काही भाग घेतलेला आहे.
हं.
त्यामुळे नाट्यशुभांगी आणि Akashvani Sangli यांची आमचीसुद्धा पहिल्यापासून नाळ जुडलेली आहे, हे मला आनंदानं सांगावंसं वाटतं.
चांगलं आहे, चांगलं. नक्कीच. नाट्यशुभांगीच्या उपक्रमांविषयी आपण आत्ता बोलत होतात.
हो.
नाटक हा तर मुख्य उद्देश आहेच. सामाजिक भान म्हणून वेगवेगळे उपक्रम आपल्याला वेळोवेळी राबवावे लागतात, कारण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो अशा भावनेतनंच जमलेले आपण सर्व कलाकार आहोत.
हो की. हां. हो हो.
मधला जो काळ काही वर्षांपूर्वीचा होता, कोरोना काळ असेल किंवा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महापुराचं संकट एक दरवर्षी आपल्याला जाणवतं किंवा ते आपल्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती, या परिस्थितीमध्ये सुद्धा नाट्यशुभांगी काही सामाजिक उपक्रम राबवते का?
कोरोना काळ. हो हो. होय होय. हो. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला एक विशेषत्वानं सांगायचं म्हणजे आमच्या शिरोळ तालुक्यातल्या नदीकडच्या गावांना दोन तीन वेळेला महापुराची झळ लागली.
हं. होय.
सुदैवानं आमचं जयसिंगपूरलाही पुराची झळ नाही लागली, पण मागच्या वेळेला पुराचं जे काही थैमान झालं, हां एकोणीस साली वगैरे, तिथं त्या लोकांच्या निवाऱ्याची व्यवस्था केल्यानंतर तिथं जी काही अन्नछत्र वगैरे ठिकठिकाणी उभारली, आमच्या जयसिंगपूरच्या आसपास पण उभारली, जयसिंगपुरात उभारली.
हं. एकोणीस साली. बर.
आमच्या नाट्यशुभांगीचे सदस्य हिरिरीनं तिथं पुढाकार घेत होते.
हं.
मग ह्याच्यासाठी वर्गणी जमा करणं असेल किंवा शिधा गोळा करणं असेल किंवा त्यांना निवारा देण्यासाठी काही ठिकाणं उपलब्ध करू देण्यात असेल, हे आमचे सदस्य अगदी त्याच्यामध्ये हिरिरीनं पुढाकार घेत होते.
अच्छा.
इवन आमच्यामध्ये काही डॉक्टर मंडळी, इंजिनियर मंडळीसुद्धा जी आहेत, स्वतः पूरग्रस्त भागामध्ये गेले, तिथं त्या लोकांना आरोग्याची काळजी घेण्याच्या अनुषंगानं काही उपाययोजना करणं, इंजेक्शन देणं, गोळ्यांचं वाटप करणं वगैरे असे कामं आमच्यातल्या सदस्यांनी केली.
हं. बर. हं, हं, हं. बर.
कारण आमच्या नाट्यशुभांगीमध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील, नोकर असा सगळा भरणा आहे.
बर.
त्यामुळं एक सामाजिक कार्यकर्त्यांचं मोहळच आमच्यामध्ये आहे.
बर.
तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल की आमच्या नाट्यशुभांगीमध्ये ज्यांनी मेंबर म्हणून काम केलं असे जवळजवळ तिघे चौघेजण आत्तापर्यंत नगराध्यक्ष होऊन गेले, बरेचसे नगरसेवक झाले, काही रोटरीमध्ये कामं करतायत, त्यानंतर अशा वेगवेगळ्या संस्थेमध्ये कामं करतायत.
हं. बर. बर. हं, हं.
त्यामुळं आमचे सदस्य सगळ्याच या सामाजिक संस्थेमध्ये विखुरलेले आहेत.
हं.
मग ते वृक्षारोपणाची मोहीम असेल त्याच्यामध्ये पुढं असतात, किंवा पर्यावरणाचं संतुलन ठेवण्याच्या दृष्टीनं किंवा निवडणुकीमध्ये मतदाराचा टक्का वाढवणं.
हं. बर.
मग मध्यंतरी आम्ही एक बालनाट्य प्रशिक्षणाच्या वेळेला बसवलं होतं.
बर.
ही परवाची जी लोकसभेची निवडणूक झाली तर मतदानाचा टक्का वाढवावा म्हणून आमच्या बालकलाकारांनी पथनाट्य बसवलेलं होतं.
हं. बर.
आपल्या सांगलीचे गोडबोलेंनी आम्हाला ते लिहून दिलेलं होतं.
हं, हं.
ते पथनाट्य आम्ही शिरोळ तालुक्यामध्ये जवळजवळ दहा बारा ठिकाणी केलं.
बर.
म्हणजे तहसीलदार वगैरे लोकांनी त्याचं भयंकर कौतुक केलं की असा उपक्रम करता हे चांगला आहे.
अच्छा. हं, हं.
आणि हे समाजसेवेचं आमचं भान आम्ही पहिल्यापासून जपलेलं आहे.
वा. माध्यम सध्या महत्त्वाचा भाग ठरतोय. म्हणजे ज्या काळात तुम्ही नाटकं करत होतात, साधारण हा तीस पस्तीस वर्षापूर्वीचा काळ जर गृहीत धरला तर त्यावेळीची उपलब्ध साधनं आणि आत्ताची साधनं यात जमीन आसमानाचा फरक आहे.
हां हां होय.
आणि अनेक ठिकाणी आपल्याला जाणवलं असेल कदाचित, आपण राज्यभर नाटक करत फिरत असता किंवा आपण वेगवेगळ्या स्पर्धांना हजेरी लावलेली आहे की तंत्राचा वापर हा बऱ्याच ठिकाणी वाढलेला दिसतो आणि तो वापर करण्याची युवा पिढीमध्ये क्षमता भरपूर आहे.
हो हां
आणि आपली मानसिकता आणि त्या तरुण पिढीची मानसिकता, म्हणजे आपल्या नाट्यशुभांगीमध्ये जे कलाकार आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वयोगटातले कलाकार आहेत, मग अशा पद्धतीचं जे दोन्हीतला समन्वय साधताना काय आपला अनुभव येतो?
आहे. याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर आमच्या संस्था स्थापनेनंतर आमची जी काही मंडळी होती, बी एन चौगुले म्हणा किंवा अरुण पाटील म्हणा, हे स्वतः केवळ दिग्दर्शक नव्हते तर ते उत्तम नट होते, उत्तम नेपथ्यकार होते, उत्तम प्रकाश योजना करणार होते आणि रंगभूषा पण करणारे होते.
हं. हं. बर. हं. अच्छा.
म्हणजे या त्यांची इच्छा अशी असायची की तुम्ही रंगमंचावर पाऊल टाकताना तुम्हाला खरोखर जर अभिनयामध्ये जर जास्त इंटरेस्ट असेल जरूर इंटरेस्ट घ्या, पण त्याच्याबरोबर हे जे काय नाट्यशास्त्राचं पंचांग आहे, ज्याला आपण म्हणू नेपथ्य, प्रकाश योजना, दिग्दर्शन, लेखन, अभिनय, या सगळ्याची जाण ते कलाकाराला असणं आवश्यक आहे.
हं.
आणि आमचे जे पूर्वसुरीचे दिग्दर्शक जे दिग्गज होते त्यांना हे गोष्टीचं ज्ञान होतं.
हं. बर.
पण काळ जसा पुढं पुढं निघत चालला आहे तसं आता नवीन कलाकारांनाच उर्मी राहिलेली नाही असं मला खेदानं म्हणावंसं वाटतं.
हं. अच्छा.
म्हणजे आम्हाला वाटतं हा कलाकार चांगला आहे, यानं कामं करावीत, पण त्यालासुद्धा आम्हाला घोड्यावर बसवावं लागतं, बाबा कामं करा. म्हणजे तरुण पिढी फार उत्साहानं पुढे येत नाही. म्हणजे त्याचं कारण काही असू शकेल, वेळेची कमतरता असेल, शॉर्ट फिल्मचं आकर्षण असेल, छोट्या पडद्याचं आकर्षण असेल.
हं.
पण आम्ही काय म्हणतोय, तुम्ही पहिल्यांदा नाटक शिका, हा श्री गणेश आहे तो शिका, त्याच्यामधलं जे तंत्रज्ञान आहे, नेपथ्य असेल, प्रकाश योजना असेल, रंगभूषा, ही तुम्ही शिकून घेतली पाहिजे.
हं. खरं आहे. हं, हं.
पण नाही, तेवढा तो इंटरेस्ट दाखवत नाहीत. पण मला आशा आहे की इथून पुढं पिढी ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेत राहील आणि एकाच ग्रुपमधल्या मुलांना सगळं तांत्रिक ज्ञानसुद्धा मिळेल आणि तांत्रिक बाबी पुरवणारी माणसं आपल्याला बाहेरून आणावी लागणार नाहीत, याची दक्षता कलाकार घेतील असं मला वाटतं.
नाटकाच्या किंवा कुठल्याही कलाकृतीच्या बाबतीत त्याचा आशय किंवा विषय हा अतिशय महत्त्वाचा असतो की आपल्याला नाटक बघताना हे छान सादर केलं का आवडतं आपल्याला, तर त्याची कथा आवडते, अनेक वेळा ते सादरीकरण वेगळ्या पद्धतीनं करतात ते आवडतं.
हो.
मानसिकता काय कलाकाराची असायला पाहिजे की कशा पद्धतीनं नाटक लोकांच्या समोर सादर व्हावं?
आता कसं आहे की आता उदाहरणार्थ तुम्ही आमच्या जयसिंगपूरचाच जर भाग बघितलात, सांगली, इचलकरंजी किंवा कोल्हापूर किंवा अंतर्गत ग्रामीण भाग जर तुम्ही म्हणाल तर ग्रामीण भागातल्या लोकांना एक इच्छा असते की हे नाटक पहिल्यांदा मला समजलं पाहिजे, त्या नाटकामधल्या कथावस्तूचं मला आकलन झालं पाहिजे.
हां. हं. हं. बरं.
आत्ताचं युग एवढं धावपळीचं झालेलं आहे की तुम्ही आमच्या डोक्यावर दुर्बोध काही मारू नका.
हं.
जे काय आम्हाला समजेल उमजेल, आमच्या नवीन पिढीला काही आदर्श घेता येईल अशा पद्धतीची तुम्ही नाटकं द्या.
हां.
आणि जास्तीत जास्त आम्हीसुद्धा या बाबतीतच पाठपुरावा करतो.
हं.
मग काही लोक आम्हाला म्हणतात तुमची पन्नास वर्षाची नाटक संस्था झाली, तीच तीच जुन्या पद्धतीची तुम्ही नाटकं करता, प्रायोगिक करत नाही.
बरं.
पण आम्ही म्हणतो नाटकाचा मूळ हेतू काय? नाटक हे सगळ्या थरातल्या लोकांना बहुदाप्येकम समाराधनम हे सगळ्यांना कळलं पाहिजे.
हं, हं. हं.
ही काय भरतमुनींची काय व्याख्या करून ठेवलेली आहे ती आमच्यासमोर आहे आणि ती तशा पद्धतीची नाटकं दाखवणं, मग ती भलेही स्पर्धा असो किंवा स्पर्धाबाह्य नाटकं असोत, हा आमचा जास्तीत जास्त अशा कल अशाच नाटकाकडं राहतो.
हं. हं.
आणि जर न कळणारे एखादं काही नाटक केलं की अक्षरशः आमचे रसिक म्हणतात तुम्ही असलं काही करू नका, ही आपल्याकडची कामं नाहीत, ही फक्त पुण्या मुंबईवाल्यांनीच नाटकं करावीत, कारण तसं पब्लिक त्यांना तिथं मिळतं.
बरं.
पण नको आहे, अजिबात नको, मनोरंजन पाहिजे.
ॲब्सर्डनेस नको आहे लोकांना. हां, मनोरंजन पाहिजे. <laughs> बरं. या कलाक्षेत्रामध्ये आता विविध माध्यमं येत आहेत. म्हणजे आपण आपली कला आता पूर्वी जी आपण आता नाटकाचाच विषय म्हणून सांगतो की प्रेक्षक नाट्यगृहात येणं, कलाकारांनी तिथं कला सादर करणं आणि ती प्रेक्षकांनी ते बघून घरी जाणं, हा एक साधारण ट्रेंड. किंवा चित्रपटाचा पण तसाच की चित्रपटगृहामध्ये येणं, सिनेमा बघणं आणि निघून जाणं. पण आज माध्यमं इतकी सशक्त झालेली आहेत की आपल्या हातात सगळ्या गोष्टी मिळत आहेत.
हो, बरोबर आहे.
त्याचा या नाटकावर परिणाम होतोय का? आपलं काय मत आहे?
सुरुवातीला असं वाटत होतं की ज्या वेळेला हा सोशल मीडिया आणि जसा मोबाईल आपल्या हातात आला त्यावेळेला लोकांचं आकर्षण लाईव्ह नाटकाकडं किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाकडं दुर्लक्ष होतंय असं काही काळ जाणवलं.
हं. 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 हं, हं.
पण आत्ता लोकांच्या पण हे लक्षात आले की आपण घर बसल्या कॉटवर पडल्या पडल्या एखादं नाटक, इकडे चणे चुरमुरे खा किंवा भोजनाचा आनंद घेत आपण बघतोय, पण ह्याला कुठल्याही प्रकारची कंटिन्युटी नाही आहे.
हं.
आणि काहीतरी आपण ह्यातला आनंद गमावतोय असं अलीकडं रसिकांच्या पण लक्षात यायला लागले. त्यामुळं परत आणि लोक हे जरी सामाजिक माध्यम आणि मोबाईलवरती जरी वेगवेगळे कार्यक्रम असले तरी माणसं आजसुद्धा लाईव्ह प्रोग्रॅम बघण्याच्या मनस्थितीत परत यायला लागलेत असं माझं स्पष्ट मत आहे.
हं. हं.
कारण आम्ही आता गेली तीन वर्षे आम्ही बघतोय आमच्या मनोरंजन योजनेमध्ये नाटकाला तुफान गर्दी असते आणि ते लोकं स्पष्टपणे म्हणतात आम्ही आता पिक्चरच बघणं सोडून दिले, आम्हाला मोबाईलचा छंद नाही, तुमची नाटकं बघून आम्हाला लाईव्ह नाटकंच बघावीशी परत वाटायला लागली.
हं. बर. हं.
म्हणजे हा प्रेक्षकांचा बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा आता बदलायला लागलेला आहे.
बर.
आणि ही नाट्यकला अशी आहे, ही अशीच जिवंत राहावी, ह्या लाईव्ह त्याचं जे काय दर्शन आहे ते होत राहावं असं आजच्या पब्लिकला सुद्धा वाटतंय.
हं.
आणि थिएटरमध्ये बसून जो काय आनंद मिळतो तो एकांतात हातात मोबाईल घेऊन मिळत नाही, हे आता आपल्या प्रेक्षकांच्या आणि रसिकांच्या पण लक्षात आलेलं आहे एवढं नक्की.
कलाकार जी कला सादर करतो ती खरंच जिवंत कला असते आणि ती प्रत्यक्ष बघण्याचा आनंद वेगळा असतो.
हो, वेगळा वेगळा.
अनेक वर्ष आपण काम केल्यानंतर संपूर्ण प्रवासामध्ये कौतुकाचे प्रसंग आलेले असतील, अनेक ठिकाणी मान सन्मान मिळतो, त्या संदर्भात काय सांगाल?
आम्हाला खरं तर पहिल्यांदा रायगडावरती, रायगडाला जेव्हा जाग येते नाटक सादर करण्याचा प्रसंग आला आणि कानेटकरांनी त्यावेळेला आमचं जे काही कौतुक केलं तो खरं एक आमच्या मर्मबंधातली ठेव आहे.
हं. हं.
त्यानंतर काळेबेट लालबत्ती हे मधुकर तोरडमलनी पहिल्यांदा स्पर्धेमध्ये त्यांना व्यक्तिशः व्यावसायिक नट म्हणून जे रंगभूमीवर आले ते ह्या नाटकामुळं, पण त्यांनासुद्धा बक्षिसं मिळाली नव्हती, त्याच्यापेक्षा दोन तीन बक्षिसं आमच्या नाटकाला मिळाली फायनलमध्ये अनागरीमधून.
हं. हं. हो हो बरोबर. बर. हं.
आणि त्यावेळेला तोरणमलांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि आमच्या कलाकारांचा सत्कार केला.
बर.
ही तर आम्ही आठवण विसरूच शकत नाही.
हं, हं.
पण ज्या वेळेला आमचा रौप्य महोत्सवी कार्यक्रम, त्यानंतर राज्यनाट्य स्पर्धेमध्ये सुद्धा आम्ही इथे ओशाळणा मृत्यू हे नाटक आम्ही कोल्हापूरला केलं.
हं. हं.
खरं तर हे ऐतिहासिक नाटक असल्यामुळं कानेटकरनी हे नाटक लिहिताना इतिहासातल्या मुद्द्यांशी कुठेही प्रतारणा केलेली नाही.
बर.
प्रत्यक्ष हाणामारीच्या घटना त्यांनी दाखवलेल्या नसल्या तरी त्या संवादातून एवढ्या चपखलपणे मांडलेल्या आहेत की पब्लिकच्या अंगावरच ते नाटक येतं.
हं. हं. हं.
आणि कोल्हापूरच्या आमच्या प्रयोगाला इतिहासकार जयसिंगराव पवार, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचे स्मारक ग्रंथ ज्यांनी लिहिले ते स्वतः आमच्या रंगमंचावर आमचं कौतुक करायला आले.
हं. हं. बर.
आणि विशेष उल्लेखाची गोष्ट म्हणजे त्यांनी आमच्या कलाकारांना सगळ्यांना घरी बोलावून घेतलं आणि प्रत्येकाला शाल श्रीफळ देऊन आमचं कौतुक केलं.
बर. वा
खरं तर ही सुद्धा गोष्ट घटना आम्ही विसरूच शकत नाही.
वा. कौतुक होतं की जबाबदारी वाढते.
हो.
बरोबर. की एकीकडे आनंद आहे, पण आनंद व्यक्त करता करता पुढचं काहीतरी आपल्याला वाढून ठेवलंय त्याची पण जाणीव होते.
होय की.
यश डोक्यात जातं कलाकारांच्या, हे पण आपण पाहतो सध्याच्या पिढीकडं.
अग अगदी बरोबर आहे.
हां, या संदर्भात आपला काय विचार आहे?
आता खरं सांगायचं म्हणजे विशेषतः अभिनयाच्या बाबतीमध्ये एखाद्या कलाकाराच्या डोक्यात हे वारं जाऊ शकतं,
हं. हं.
पण त्यानं हे जाणलं पाहिजे की पूर्वीच्या कलाकारांनी कशा कशा परिस्थितीतून भूमिका केल्या,
हं.
किती लोकांनी त्या कलाकारांना डोक्यावर घेतलं, पण त्या कलाकारांचे पाय शेवटी जमिनीवरच राहिले, ते तरंगत राहिले नाहीत.
हं. हं. बरोबर आहे.
असे बरेच दिग्गज कलाकार आहेत. प्रभाकर पणशीकर असतील, त्यानंतर पूर्वीच्या काळातले बालगंधर्व असतील, केशवराव भोसले असतील, अलीकडच्या काळातले बरेचसे नाट्य कलाकार असतील.
हं.
म्हणजे अगदी अलीकडच्या पिढीमध्ये जर म्हणायचं तर संकर्षण कराडेसारखी, ही इतके दिग्गज दिग्गज माणसं या रंगभूमीवर अभिनयामध्ये प्रभाव पाडतात.
हं.
पण त्यांचा कधी तुम्ही इंटरव्ह्यू ऐका असं मी आमच्यातल्या मुलांना सांगत असतो.
बर.
अभिनय कधी डोक्यात घुसवून वासरासारखं हुंदडायला लागला तुम्ही तर ती कला तुमच्यापासून दूर जायला लागते.
खरं आहे.
मला रौप्य पदक मिळालं, मला प्रमाणपत्र मिळालं म्हणजे मी जग जिंकलं, ह्या पायऱ्या आहेत.
त्या पायऱ्या आहेत एक एक.
अहो सेकंदा सेकंदानं ऑलिम्पिकमध्ये नंबर जात असतात.
होय.
ह्या ताज्या घटना आहेत. त्याचा माज तुम्ही अभिनयाचा किंवा तुमच्या कलेचा कधीही माजून देऊ नका.
हं.
जेव्हा तुम्हाला असं वाटेल की माझ्यामुळं नाटक चालतं, त्यावेळेला तुम्ही हेही लक्षात घ्या की मी आता संपत निघालेलो आहे.
हं. बर.
आणि ज्या वेळेला तुम्हाला असं वाटतं की मी अजूनही पूर्णत्वाला पोचलेलो नाही, मला रौप्य पदकं मिळू देत, कितीही पदकं मिळू देत, पण मला माझा अजून काहीतरी करायचं आहे आणि शिकायचं आहे, तर तुम्ही जोपर्यंत तुमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत तुम्ही चांगले अभिनेते म्हणून राहाल.
हं. बरोबर.
ही जाणीव कलाकारांनी ठेवली पाहिजे.
नक्कीच. नाट्यशुभांगीच्या या संपूर्ण कारकिर्दीमध्ये आजवर किती नाटकं सादर झाली त्याबद्दल आपण काय सांगाल?
आम्ही जवळजवळ पस्तीस नाटकांचे सव्वाशे ते दीडशे प्रयोग केलेले आहेत.
बर.
एकूण तीस ते चाळीस एकांकिकेंचे जवळजवळ सत्तर ऐंशी प्रयोग केलेले आहेत आणि ते आठ ते दहा बालनाट्यांचे जवळजवळ वीस ते तीस प्रयोग केलेले आहेत.
बर. वा.
म्हणजे मधला जर कोरोनाचा काही कालावधी जर सोडला तर स्थापनेपासूनची आमची नाट्य चळवळ ही अशी चालू राहिलेलीच आहे सतत.
हं. वा वा वा.
या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना दुर्घटना कोल्हापुरामध्ये घडली. केशवराव भोसले नाट्यगृह आमच्या सगळ्या रंगकर्मींचं श्रद्धास्थान, एक रंगमंदिर, त्या रंगमंदिरात आम्ही मनोभावे तिथं जात असू. ते रंगमंदिर ह्या अग्नीच्या प्रलयामध्ये अगदी बेचिराग झालं. ह्या आमच्यासारख्या रंगकर्मींना अत्यंत वेदना झाल्या. याच रंगमंचावर आम्ही जवळजवळ राज्यनाट्य स्पर्धेमध्ये पंधरा वेळेला भाग घेतलेला होता. उज्ज्वलदा घोडके, कोल्हापूरचे लेखक, यांचं सुवर्णमोह आम्ही हे नाटक तिथं स्पर्धेमध्ये सादर केलं होतं.
बर.
जेमतेम पहिलं नमन होऊन एक सात मिनटं झाली असतील, मी आणि माझ्यासोबतच्या दोन स्त्री कलाकार रंजन कुलकर्णी आणि उज्ज्वलदा घोडकेंच्या पत्नी ते नमन गाऊन आम्ही पुढून परत आमच्या मूळ ठिकाणी पाठीमागं आलो आणि त्यानंतर लगेच वीस पंचवीस स्पॉटलाईट जोडलेली बॅटनपट्टीच खाली तुटून स्टेजवर आदळली. आम्ही थोडक्यात बचावलो आणि अक्षरशः स्पर्धेचं नाटक त्यावेळेला तिथं पडदा पाडावा लागला.
बर.
आमच्या सुदैवाची गोष्ट अशी की त्यावेळेला जे परीक्षक होते ते अत्यंत सुजाण होते. ते नंतर रंगमंचावर आले, ते म्हणाले तुम्ही काही डिस्टर्ब होऊ नका आणि तुम्ही पहिल्यापासून परत नाटक सुरू करा, कारण सात आठ मिनटं होऊन गेलेली होती. आणि आम्ही ती परत ते नमनवजा गीत म्हणून पहिल्यापासून नाटक सुरू केलं आणि त्या पहिल्या फेरीतून आम्ही अंतिम स्पर्धेसाठी आमची निवड झाली. या भोसले नाट्यगृहाशी आमच्या अत्यंत भावना जोडल्या गेलेल्या आहेत. आणि परवाची ती अग्निप्रलयाची बातमी ऐकली आणि ते रंगमंदिर भस्मसात झालेलं पाहिलं, आमच्यासारख्या रंगकर्मींना अत्यंत वेदना झाल्या. आमची अपेक्षा हीच आहे की हे रंगमंदिर परत तिथंच तेवढ्याच वैभवात उभं राहावं आणि आमच्यासारख्या रंगकर्मींना तिथं परत अभिनय करायची संधी मिळावी, हीच नटेश्वराजवळ प्रार्थना.
नाट्यशुभांगीची वाटचाल भविष्यकाळामध्ये उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावो अशी एक सदिच्छा या कार्यक्रमाच्या दरम्यान मी आपल्याला देतोय. आणि हे सगळं करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं जे क्षेत्र आहे, नाटकक्षेत्र किंवा या कलाक्षेत्रात, हे आपल्याला घरदार विसरून गोष्टी कराव्या लागतात.
धन्यवादच. हां हां
आणि अशावेळी आपल्या जे घरातले लोक आहेत त्यांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते किंवा त्यांचा जो सपोर्ट आहे तो खूप महत्त्वाचा आहे.
हां बरोबर आहे. खरं तर पहिल्यांदा मी याबद्दल सर्वसामान्यपणे माझं मत असं आहे की जर तुम्हाला हे हौशी कलाकार म्हणून काम करत असताना हे क्षेत्र असं आहे की सगळेच काय नटवरे होऊ शकत नाहीत.
हं. हं. बरोबर.
तुम्ही कलाकार म्हणून काम करत असताना तुमच्या पोटापाण्याची आणि तुमच्या घरातल्या लोकांचीसुद्धा काळजी घेणं तुम्ही आवश्यक आहे.
हं.
त्या दृष्टीनं प्रपंच तुमचा कसा चालेल आणि त्याबरोबर माझा छंद कसा जोपासला जाईल इकडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण या क्षेत्रामध्ये भयंकर स्पर्धा आहे.
हं. हो.
आता माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर मी नोकरी करत करत हा छंद जोपासला.
हं.
लग्न झाल्यानंतरसुद्धा माझ्या पत्नीनं माझ्या या छंदाबद्दल कधीही तक्रार केली नाही.
हं.
ती स्वतः एक सायन्सची शिक्षिका असल्यामुळं शाळेतलं सांस्कृतिक कार्य ती बघायची, त्याशिवाय वैज्ञानिक प्रदर्शनं वगैरे यात तिनं बक्षिसं मिळवली.
बर. हं.
आणि माझे चुलत सासरे देवरुखला डॉक्टर भालचंद्र येलगुडकर म्हणून ते स्वतः नाटककार होते आणि ते स्वतः नाटकं लिहायचे आणि कोकणात नाटकं करायचे.
बर. बर. हं.
तेच निवर्तले ते, पण तो एक वारसा माझ्या सासूरवाडीकडून आलेला.
हं. हं.
माझा छंद जोपासून माझी नोकरी सांभाळून, त्यामुळं घरातल्या लोकांचाही कधी मला विरोध नव्हता.
हं.
दुसरं म्हणजे त्यानंतर माझ्या मुलाचं लग्न झाल्यानंतर माझी सूनबाई, तिलाही ॲक्टिंगमध्ये इंटरेस्ट आहे.
हो.
तिनं दोन चार नाटकामध्ये कामं केली, तिला पण राज्यनाट्य स्पर्धेमध्ये गुणवत्ता पारितोषिक मिळालं.
हं, हं.
त्यामुळं एकंदरीत आहे, माझी मुलं जेव्हा लहान होती त्यावेळी ती शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घ्यायची. त्यामुळं सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या आमच्या नोकऱ्या सांभाळून आम्ही आत्तापर्यंत करत आलो. कुणाचा विरोध नाही. जोपर्यंत आपल्यात शक्ती आहे तोपर्यंत हे करत राहणं.
खरं आहे. कृतज्ञता व्यक्त करायची झाली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याबरोबर जे सहकलाकार आहेत त्यांच्याविषयी आपण काय सांगाल?
ज्या वेळेला आपण एखादी नाट्यसंस्था चालवतो त्यावेळेला हे एका दोघांचं काम नाही आहे, हे किमान एक दहा बारा लोकांचं तरी काम असतं.
हं. खरं आहे. हं.
आणि त्याच्यामध्ये आता नाटकाच्या संस्थेचा जर विचार तुम्ही जर केला तर तुमच्याबरोबर तेवढ्याच आपले आपले व्यवहार सांभाळून नाट्यकला सांभाळणारे मित्र असावे लागतात.
हं. बरोबर.
माझे गुरु बी एन चौगले, त्यानंतर अरुण पाटील यांचाही उल्लेख केला.
हं.
त्यानंतर प्रथम टप्प्यामध्ये आमचं इथे उशाळला मृत्यू नाटक बसवणारे आपले सांगलीचे डॉक्टर दयानंद नाईक, त्यांनी पण आम्हाला नाटकाचे धडे दिले.
हं.
त्यांना सांगलीचे बाबूराव सांबारे ही अशी जी काही जुनी मंडळी होती त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
हं.
पण त्याच्याबरोबर कोल्हापूरचे वाय जी भोसले, म्हणजे जे राज कपूर यांचे चित्रपटाचे सहदिग्दर्शक होते, ते सुद्धा आमच्या सुरुवातीच्या काळात आम्हाला मार्गदर्शन करायला ते वाय जी भोसले सर यायचे.
बर. अच्छा. हं. हं. हं.
आणि यांच्याबरोबरच नाट्यशुभांगीच्या स्थापनेपासून आजपर्यंत माझ्या अनेक सहकार्यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. म्हणून ही संस्था आता सुवर्ण महोत्सवाकडं आता त्या सांगता वर्षामध्ये आलेली आहे. माझे सहकारी श्री व सौ रमेश येळगुडकर, शिरीष यादव, रवींद्र ताडे, भरत खिचडे, दशरथ शेटे, भैया कुलकर्णी, शोभम जेले, प्रमोद कुलकर्णी, रंजन कुलकर्णी, राजेश पाटील, सुनील पाटील, राजेश जाधव, स्नेहल कुलकर्णी, विलास जाधव, दीपक अण्णेगिरीकर, निखिल अण्णेगिरीकर, डॉक्टर राहुल ढाले आणि अशा अनेक सदस्यांचं सहकार्य मिळत राहिल्यामुळं ही आमची संस्था आता दिमाखाने सुवर्ण महोत्सव साजरा करते आहे.
वा. नाट्यशुभांगीची पन्नास वर्षाची वाटचाल ही अतिशय यशस्वीपणे सुरू आहे आणि आपणही वैयक्तिक नाट्यकलेवर प्रेम करणारे कलाकार आहात. भविष्यामध्ये आपली जी नाट्य कारकीर्द आहे ती अतिशय उत्तम रीतीनं अशीच चालू राहो आणि नाट्यशुभांगीला मी पुढच्या काळासाठी, म्हणजे आता तुम्ही सुवर्ण महोत्सव साजरा करताय, अमृत महोत्सव आणि शतक महोत्सवापर्यंत ही संस्था वाटचाल करो अशी शुभेच्छा आकाशवाणी परिवारातर्फे देतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सहभागी झालात त्याबद्दल आपले मनःपूर्वक धन्यवाद.
तुमच्या शुभेच्छाबद्दल नाट्यशुभांगीतर्फे धन्यवाद.
धन्यवाद.